अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये एक ते अकरा गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, एम I T स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारनं काढलेल्या अधिसूचनेची अंमलबजावणी करण्यासाठी पंधरा तारखेला विशेष अधिवेशन बोलवावं अशी मागणी मनोज जरांगे-पाटील यांनी केली. या मागणीसाठी जरांगे-पाटील पुन्हा एकदा अंतरवाली सराटीमध्ये आमरण उपोषणाला बसले आहेत. मात्र याच पार्श्वभूमीवर वकील गुणरत्न सदावर्ते यांनी मुंबई उच्च न्यायालयात धाव घेतली होती. त्यांनी दाखल केलेल्या याचिकेवर आज मुंबई उच्च न्यायालयात सुनावणी झाली. यावेळी उच्च न्यायालयाच्या खंडपीठानं मनोज जरांगे यांच्या मागण्या मान्य झाल्या आहेत. सरकारनं त्यांच्या मागण्या मान्य केल्याचं स्वतः महाधिवक्त्यांनी कबूल केलं. मग आता मनोज जरांगे यांना उपोषण करण्याची काय गरज आहे, असा सवाल खंडपीठानं मनोज जरांगे यांच्या वकिलांना केला. तसंच जरांगे यांची भूमिका उद्यापर्यंत स्पष्ट करावी असे निर्देश दिले आहेत. या प्रकरणाची सुनावणी उद्या पंधरा फेब्रुवारीला पुन्हा होणार असल्याचं न्यायालयानं म्हटलंय. याबाबत गुणरत्न सदावर्ते यांनी जानेवारी महिन्यात याचिका न्यायालयात धाव घेत मनोज जरांगेंविरोधात याचिका दाखल केली होती. मनोज जरांगे-पाटील यांनी पुन्हा Maharashtra बंदची हाक दिली आहे असं सोशल मीडियात व्हायरल होतंय. तसंच अनेक शहर बंद करण्याची घोषणा सोशल मीडियाच्या माध्यमातून केल्याचा दावा करण्यात आला आहे. त्यामुळं गुणरत्न सदावर्ते यांनी राज्यात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न महत्त्वाचा असल्याचं सांगत न्यायालयानं राज्य सरकारला आदेश देण्याची याचिकेतून मागणी केली. दुसरीकडे मनोज जरांगे-पाटील यांनी पुन्हा आमरण उपोषण सुरू केले असून मागील पाच दिवसात त्यांनी अन्न पाणी घेतलेले नाही. पोटात अन्नाचा कणही नसल्याने त्यांची प्रकृती खालावली आहे. बुधवारी त्यांच्या नाकातून रक्तस्राव होत असल्याचे सांगण्यात आले. आपल्या मागण्या जोपर्यंत मान्य होत नाहीत तोपर्यंत आपण उपचार घेणार नाही अशी भूमिका जरांगे यांनी घेतली आहे. मनोज जरांगे-पाटील वारंवार वैद्यकीय उपचारास नकार देत असल्याने सरकारसमोर देखील मोठं आव्हान निर्माण झालं आहे. अशावेळी सरकार गुणरत्न सदावर्ते यांनी दाखल केलेल्या याचिकेवर हस्तक्षेप याचिका दाखल करून काही म्हणणे देणार का, याकडे लोकांचे लक्ष लागून आहे.